आज मी तुम्हाला नेत आहे काश्मीरमधील पहलगाम ह्या गावी. अमरनाथ यात्रेचा प्रारंभ बिंदू ह्या गावातनंच होतो. साधारण नऊ हजार फूट उंचीवरचं हे गाव आहे. पहलगाम म्हणजे धनगराचे खेडे. श्रीनगरपासून साडेचार तासांचा हा रस्ता आहे. श्रीनगरपासून थोडंसं पुढे गेल्यावर तास दीड तासातच ह्या काश्मीरी केशरच्या बागा लागतात. हे जे फुलं आहे ते केशरची फुलं आहे. ह्याच्या बा ह्याच्यामध्येच केशर निघतं. केशरचा सीझन हा साधारण ऑगस्ट नंतरच सुरू होतो. आणि येथे रस्त्यावर छोटे छोटे असे दुकानं आहे. आपल्याकडे कशी द्राक्ष पेरूंची दुकानं असतात, त्या त्या एरियात जे पिकतं त्याचे ते लोक रस्त्यावर दुकानं टाकून विकतात. त्याचप्रमाणे हे केशर त्या दुकानांमध्ये विकले जाते. या दुकानांमध्ये केशर आणि ड्रायफ्रूट्स विकतात. या तसेच या दुकानामध्ये कावा नावाचा चहा विकतात. सर्दी वगैरे होऊ नये म्हणून किंवा सर्दी झाल्यावर हा कावा चहा पिला की सर्दी एकदम लगेच जाते. आम्हाला एवढं थंडी वाजत असून देखील थोडीसुद्धा सर्दी झाली नाही, कारण आम्ही कंटिन्यू तो कावा चहा पित होतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर इथे बॅटच्या फॅक्टरी देखील आहे. वेलोची नावाच्या उंचच्या उंच झाडाच्या लाकडापासनं ह्या क्रिकेटच्या बॅट येथे बनवल्या जातात आणि हे बॅटसाठी प्रसिद्ध असं ठिकाण आहे. थोडं पुढे गेल्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला सफरचंदाच्या बागा आहे. या बागांमध्ये ससा, कबूतर असे आणून ठेवलेले आहे त्यांनी आणि मग ते घेऊन आपण फोटो काढायचे आणि मग त्यांना पैसे द्यायचे. पण इथलं सफरचंद म्हणजे एकदम मस्त, एकदम म्हणजे तशी टेस्ट आपल्या इथल्या कुठल्या सफरचंदाची मी तरी खाल्ली नाही. आमच्या ड्रायव्हरच्या ओळखीच्यांचं एक बंगल्याचं काम चालू होतं. मग तो आम्हाला आतनं पण बघायचा वाटला. मग आम्ही हे आतमध्ये जाऊन तिथले फोटोज काढले.
म्हणजे त्यांचा हॉल असा खाली नसतोच, थोडीशी अशी जागा ठेवली असते की कोणी आलं तर तिथे बसायला, आणि हॉल जो आहे तो वरच असतो आणि बेडरूम देखील वरच असते. खाली फक्त किचन आणि थोडीशी जागा सोडलेली असते. आता मी बसली आहे ते बेडरूम आहे, पण त्यांचं ते नक्षीकाम वगैरे एकदम मस्त.
हा बाहेरनं पण बघा कसा दिसतोय बंगला. मग तेथून परत आम्ही मिनी स्वित्झर्लंड म्हणजेच पहलगामला जायला निघालो.
पेहलगामपासून तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मिनी स्वित्झर्लंडला आम्ही गेलो. हा एकदम चढाचा असा रस्ता आहे. एका साईडने नदी वाहते आणि चढावर असं हे मिनी स्वित्झर्लंड आहे. इथे घोड्याने किंवा आपण पायी देखील जाऊ शकतो, पण पायी भरपूर लांब आहे आणि ह्या घोड्यावर बसणं म्हणजे एकदमच ॲडव्हेंचर असतं. पण हे घोडे जे आहे ते अमरनाथ यात्रेसाठी वापरले जाणारे घोडे, त्यामुळे ते घोडे एकदम ट्रेन असतात आणि ते व्यवस्थित चिखलातनं, कडेने, पाण्यातनं आपल्याला व्यवस्थित सुखरूप असं नेतात आणि आणतात. फक्त या घोड्यांवर बसायची एकदा ट्रिक कळली की मग एकदम आपण बिनधास्त जाऊ शकतो. फायनली आम्ही मिनी स्वित्झर्लंडला घोड्याने पोहोचलो. या बैसावर व्हॅलीतनं ह्या घोड्यांनी एकदम नदी नाल्यांमधनं, चिखलामधनं आम्हाला सुखरूप येथे आणलं आणि इथे आल्यावर एकदम म्हणजे सुंदर असं हे ठिकाण आहे. निसर्गाचं विलोभनीय असं दृश्य या कुठेही उभं राहिलं तरी दिसतं. इथे झोर्बिंग बॉल आहे, म्हणजे त्या बॉलमध्ये आपण बसायचं आणि मग ते उतारावरनं तो बॉल ढकलतात. पण हे पण एकदम डेंजर वाटलं, पण हे दोघंजणं बसून त्यांनी एन्जॉय केलं.
मग इथे झिपलाईन देखील आहे. या झिपलाईनमध्ये देखील या दोघांनी बसून एन्जॉय केला. तुम्हाला कसं वाटलं मिनी स्वित्झर्लंड मला नक्की कमेंटमध्ये कळवा.